नमस्कार, आज आपण बनवणार आहे टपरीवरचा मसाला चहा, एकदम सोपा, घरच्या घरी कसा बनवायचा चला बघूया. आज आपण बनवणार आहे मसाला चहा आणि त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे दालचिनी घेतले, मिरी घेतले 5 ते 6 दाणे, वेलची घेतले, लवंग घेतले 4 आणि थोडा अद्रक घेतलाय, चहा पावडर घेतले 2 चमचे, साखर घेतले 4 चमचे. आता कसा बनवायचा आपण बघूया. आपण चहासाठी पाणी घेऊ. तर आपल्याला 4 कप चहा बनवायचा आहे. मी 2 कप पाणी घेते. हे बघा, 3 कप पाणी टाकून घेते मी. 4 कप चहा बनवायचा आहे आपल्याला. आपण पाणी गरम करीत ठेवलं आहे. अद्रक आहे ना तो आपण जरा बारीक कुटून घेऊ. आता अद्रक आहे ना आपण पाण्यात घालून घेऊ. पाणी उकळतो ना आपला, तर तोपर्यंत आपण हे मसाला पण याच्यामध्ये बारीक करून घेऊ. पूर्ण बारीक नाही करायचं, असं थोडं जाड जाड ठेवायचं आहे. याच्यात खलबत्त्यात मी कुटून घेते. हे बघा, हे मसाला मी बारीक करून घेतलं, असं जाड जाडच कुटलेत, ते पाण्यात उकळत टाकते. गॅस मी फास्ट ठेवलाय आणि पाणी उकळत ठेवलाय. त्याच्यात आता आपण चहा पावडर घालून घेऊ. हे बघा, हे चमच्याने मी 2 चमचे चहा पावडर घेतले. तुमच्या हिशोबात तुम्ही कोणता चमचा असेल तसे घ्या. 4 कप चहा ठेवलाय ना, त्याच्यासाठी मी 4 चमचे साखर घालते. आता पावसाळ्यात आपण टपरीवर चहा पितो ना, तसाच चहा पण घरी बनवतो. आता आपला चहा 5 मिनिटं उकळलाय. आपण आता दूध घालून घेते. मी 1 कप त्याच्यात दूध घालते. आता आपण पुन्हा 2 मिनिटं उकळून देऊ चहाला. हे बघा, मी असं चहा ढवळून घेतला. चहा मला पातळ वाटतो. मी अजून 1 कप दूध टाकते. मी 2 कप दूध टाकलंय. तुमचं दूध घरचं असेल किंवा पिशवीचं असेल त्याच्यावर चहा जाड पातळ करता येतो. आता मी 5 मिनिटं उकळत ठेवते आणि नंतर आपण कपाने ओतून घेऊ. आपला चहा उकळलाय, आपला मसाला चहा तयार आहे. मी आता ओतून घेते कपामध्ये. तुम्ही बघू शकता आपला मसाला चहा तयार आहे. टपरीवरच्या चहासारखा वास येतो. असाच चहा तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि चहाचा आनंद घ्या. अशाच छोट्या रेसिपी बघण्यासाठी Sanskriti cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.